नमस्कार मित्रांनो, फक्त हे एक सुख मिळवण्यासाठी आतुरलेल्या असतात स्त्रिया. प्रत्येक पुरुषाला ही एक गोष्ट माहीत असायलाच हवी, नाहीतर मित्रांनो स्त्रिया. नमस्कार मित्रांनो, देवाने खूप सुंदर सृष्टी निर्माण केली आहे. या निसर्गाचा तोल राखण्यासाठी पुरुष आणि स्त्री जीवाची निर्मिती केली आहे. त्यामध्ये पुरुष हे कठोर असतात तर स्त्रिया मनाने खूप प्रेमळ आणि हळव्या स्वभावाच्या असतात, हे आपल्याला माहीतच आहे. स्त्रिया आपल्या भावना नेहमी वेगवेगळ्या पद्धतीतून, वेगवेगळ्या रूपातून त्या नेहमी व्यक्त करताना आपल्याला दिसून येतात. तर त्या भावना कधी पुरुषांना लगेच समजतात तर कधी समजून घेण्यासाठी वेळ लागतो. पुरुषांकडून स्त्रियांना कोणत्या सुखसुविधा हव्या असतात, कोणत्या गोष्टी मिळाल्यानंतर त्यांना आनंद मिळतो, सुख मिळते, हे प्रत्येक पुरुषांना माहीत असणे गरजेचं आहे. तुम्हाला जर तुमच्या पार्टनरचं प्रेम मिळवायचं असेल किंवा तिला खुश ठेवायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका मित्रांनो, याचा तुम्हाला खूप मनापासून फायदा होईल. महिला आपल्या मनातील सर्व भावना तिच्या सगळ्यात जवळ असलेल्या व्यक्तीजवळ त्या व्यक्त करताना आपल्याला दिसून येतात. स्त्रियांना नेहमी असे वाटते की समोरच्या व्यक्तीला आपल्या मनातील गोष्टी अगदी सहजपणे न सांगता समजून घ्यावी. बोलताना सरळ बोलत नाहीत, वेगवेगळे कारण बनवून बोलतात. त्यामुळे पुरुषांना महत्त्वाची गोष्ट समजायला वेळ लागतो. त्यासाठी स्त्रियांना आपल्या जी गोष्ट हवी आहे ती सहज बोलून मोकळे व्हावे. त्यामुळे पुरुष देखील त्या इच्छा पूर्ण करतात. पुरुष नेहमी आपल्या बायकोवर खूप प्रेम करतात, तिला समजून घेतात, त्यामुळे ती स्त्री खुश असते. स्त्रियांनी नेहमी प्रेम हवं असतं. आपल्या पतीने आपल्याशी प्रेमाने बोलावं, जवळ घ्यावं असं स्त्रियांना नेहमीच वाटत असतं. मित्रांनो, यातच त्यांचं मन भरून येतं व त्यामुळे तिच्या मनात तुमच्याबद्दल आदर निर्माण होतो. त्या खूप भावनिक आणि संवेदनशील स्वभावाच्या असतात, त्यामुळे त्या प्रत्येक नाती खूप निस्वार्थ भावनेनं जपतात. त्यांची काळजी घेणं, काळजी करणं खूप देखील महत्त्वाचं असतं. त्यांना जर योग्य प्रेम, आदर मिळाला नाही तर ती आपल्या पतीला तुझं माझ्यावर प्रेम नाही असं बोलून जातात. मित्रांनो बघा, त्यामुळे त्यावेळी पुरुषांनी स्त्रीला म्हणजे आपल्या बायकोला वेळ दिला पाहिजे. सहवासाने नाती उत्तम बनतात, त्यामुळे तिला तिचा वेळ देणे खूप गरजेचं आहे. स्त्रिया नेहमी सहज बोलून जातात की तुमचे माझ्याकडे, घराकडे लक्ष नाही. त्यावेळी तुम्ही तिला विचारू शकता की तुझी तब्येत बरी आहे का, घरी काही घडलं आहे का, तुला काही हवं आहे का, असे तिला प्रश्न विचारून आपुलकीने तिची विचारपूस करू शकता. त्यामुळे तिलाही खूप बरं वाटेल. त्यामुळे आदराने सगळ्या गोष्टी ती तुम्हाला सांगेल. ज्यावेळी घरातील स्त्री बोलते की मला खूप कंटाळा आला आहे, त्यावेळी घरातील पुरुषाने थोडं समजून घ्या. तिला घरातील कामाचा, जबाबदारीचा कंटाळा आला आहे, त्यावेळी तिला आरामाची खूप गरज असते हे तुम्ही समजून घ्या. अशा वेळी तुम्ही तिच्या आवडीच्या गोष्टी करू शकता. तिला बाहेर घेऊन जाणे किंवा घरातील कामात तिला मदत करू शकता. अशा गोष्टी केल्याने तिचा कंटाळा जाईल आणि मग पूर्वीप्रमाणे हसत खेळत प्रत्येक काम ती पूर्ण करेल. तिला कधी कोणत्याही गोष्टीतून मानसिक, शारीरिक त्रास होणार नाही.
पुरुष कामामुळे आपल्या बायकोला वेळ देत नाही. पण मित्रांनो, अशा वेळी तुम्हाला तिच्या सहवासाची, तिच्या तुमच्या स्पर्शाची गरज असते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही तुम्हा सर्वांना मी मनापासून विनंती करते.